पहिला प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये मुद्रांक शुल्क विभागाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पुणे या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये मुद्रांक शुल्क विभागाचं काय बघा मुख्यालय आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे बघा IBPS पॅटर्ननुसार. ह्या नोट्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला 149 रुपये हा जो काही नंबर दिसतोय आपला 8275558283, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायच्या आहेत. पहा, फक्त 20 विद्यार्थ्यांसाठीच 149 रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल किंवा हा QR code scan करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत IBPS पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला 149 रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील. बघा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्या आहेत. बघा, टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील, नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचा काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचल्या चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवल्या आहेत. पहा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत. काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा QR code आहे याला तुम्हाला स्कॅन करून 149 पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील. संख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या भारतामध्ये कितवा क्रमांक आहे? तर दुसरा क्रमांक आहे. 2011ची जनगणनावर भरपूर वेळा या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. त्यानुसार आपला महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे? तर दुसरा क्रमांक आहे. आलं लक्षात? दुसरा. तर 2011ची जनगणना यामध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक उत्तर प्रदेश राज्याचा आहे. 2011मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,74,333 इतकी होती. सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता होता? तर सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा होता सिंधुदुर्ग. ऑप्शन क्रमांक 2 सिंधुदुर्ग. सन 2011ची जनगणना सर्वात कमी महाराष्ट्रातील लोकसंख्येचा जिल्हा सिंधुदुर्ग होता. लोकसंख्या किती होती? 8.89 लाख, म्हणजे 0.76% इतकी होती.
महाराष्ट्रामधील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर मुंबई उपनगर याचं बरोबर उत्तर आहे, मुंबई उपनगर. महाराष्ट्रामधील लोकसंख्येची सर्वाधिक घनता मुंबई उपनगर म्हणजे किती होती? तर 20,980 इतकी होती. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी घनता गडचिरोली. कुठे आहे बघा? गडचिरोली. महाराष्ट्रामधील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या जनगणना 2011नुसार टक्केवारीनुसार शेवटून चौथा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा होता. शेवटून चौथा कोणता होता? सिंधुदुर्ग. सर्वात जास्त आदिवासीचं प्रमाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये, सर्वाधिक आदिवासीची संख्या नाशिकमध्ये होती बघा. आदिवासीचं प्रमाण कुठं विचारलं तर नंदुरबारमध्ये आणि सर्वाधिक आदिवासी नाशिक जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट पहा, 2011च्या जनगणनेनुसार गोंदिया जिल्ह्याची लोकसंख्येची घनता किती होती? तर 253 स्क्वेअर पर किलोमीटर इतकी होती पहा. खालीलपैकी भारतामधील सर्वात तरुण राज्य कोणतं? तर गोवा राज्य हे सर्वात तरुण आहे, भारतातील तरुण. जनगणना 2011 प्रमाणे यवतमाळ जिल्ह्याचं स्त्री पुरुष प्रमाण किती होतं? तर 952, 952 इतके स्त्री पुरुष होते. जनगणना 2011 प्रमाणे यवतमाळचं होतं बघा 952, आपल्या महाराष्ट्राचं होतं बघा 929. महाराष्ट्राचं बाललिंग गुणोत्तर 894 इतकं होतं. किती? 894. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आदिवासी जमाती आढळतात. तर बघा गोंड, कोलाम आणि परधान म्हणजे यापैकी सर्वच आदिवासी जमाती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. भारतामध्ये दर टिंबटिंब वर्षांनी जनगणना करण्यात येते, तर दर 10 वर्षांनी जनगणना करण्यात येते. दर 10 वर्षांनी. पूर्ण आकडेवारीनुसार पहिली जनगणना 1881मध्ये झाली आणि स्वातंत्र्यानंतर पहिली जनगणना 1951ला झाली होती. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्येची घनता किती होती? तर 365 इतकी होती. किती? 365 इतकी. लक्षात, लोकसंख्या 11.21 कोटी होती आणि भारताची घनता 382 प्रति चौरस किलोमीटर इतकी होती. जगामधील लोकसंख्येत भारताचा कितवा क्रमांक आहे? तर द्वितीय क्रमांक आहे. संपूर्ण जगामध्ये लोकसंख्येत भारत हा दुसऱ्या स्थानावर आहे. 2011च्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्याचं साक्षरता प्रमाण किती टक्के? तर 74% इतकं होतं. आलं लक्षात? गडचिरोली जिल्ह्याची साक्षरता दर 73.3%. पुरुष साक्षरता होती 83.3% आणि स्त्री साक्षरता होती 66.3% आणि महाराष्ट्राची साक्षरता 82.34% इतकी होती. भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं? तर भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य सिक्कीम. सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य सिक्कीम होतं. सर्वात जास्त लोकसंख्या कुठं? तर उत्तर प्रदेश, 19.96 कोटी. भारतात साक्षरतेचं प्रमाण सर्वात जास्त केरळ राज्यामध्ये. केरळ राज्यामध्ये सगळ्यात जास्त शिकलेले लोक आहेत बघा.
साक्षरतेचं प्रमाण सर्वात जास्त केरळ राज्य 93.91% इतकी साक्षर, म्हणजे 94% या ठिकाणी टोटल साक्षरता. 15 ते 35 वयोगटामध्ये 100% साक्षरता गाठणारं पहिलं राज्य होण्याचा मान केरळ राज्याला मिळाला होता. पुढचा प्रश्न काय आहे? तर महाराष्ट्र राज्याची नागरी लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के इतकी आहे? तर किती आहे? तर 45.2% इतकी आहे. 45.2% नागरी लोकसंख्या. ग्रामीण लोकसंख्या 54.78% आणि नागरी लोकसंख्येबाबत महाराष्ट्राचा क्रमांक किती आहे? तर प्रथम आहे बघा. नेक्स्ट, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याचे स्त्री पुरुष प्रमाण हे राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा कमी आहे? तर राजस्थान. ऑप्शन क्रमांक 4 राजस्थान. या ठिकाणी डिटेलमध्ये जर पाहिलं तर राजस्थानमध्ये बघा सगळ्यात कमी स्त्री पुरुष प्रमाण होतं. पहा, एखाद्या प्रदेशाचं क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या यावर दर चौरस किलोमीटरमध्ये किती लोक राहतात याचं प्रमाण काढतात. या प्रमाणाला लोकसंख्येचं काय म्हणतात? तर घनता असं म्हणतात, बरोबर, घनता असं म्हटलं जातं. तर 2011च्या जनगणनेनुसार भारताची घनता किती? 382 चौरस किलोमीटर आणि आपल्या महाराष्ट्राची 365 चौरस किलोमीटर. किती? 365 चौरस किलोमीटर. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? तर अंदमान निकोबार बेट. लक्षात ठेवा, भारताची लोकसंख्येची घनता 382 चौरस किलोमीटर इतकी आहे. सर्वाधिक घनता कोणाची आहे? तर दिल्लीची बघा किती आहे? 11,324 चौरस किलोमीटर. सर्वात कमी घनता असलेलं राज्य अरुणाचल प्रदेश आहे. सगळ्यात कमी कुठं? अरुणाचल प्रदेश. सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश अंदमान निकोबार. भारतातील सर्वाधिक स्त्रियांचं प्रमाण असणारं राज्य कोणतं? तर केरळ हे भारतातील सर्वाधिक स्त्रियांचं प्रमाण असणारं राज्य आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्त स्त्रिया कुठं आहेत? केरळमध्ये. केरळमध्ये बघा 1084 या ठिकाणी स्त्रियांचं प्रमाण आहे. पहा, बोडो जमातीचे लोक जास्त प्रमाणामध्ये कोणत्या राज्यामध्ये आढळून येतात? तर आसाम राज्यामध्ये बोडो जमातीचे लोक आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहावयास मिळतात. तर लक्षात ठेवायचं आहे, नागा जमात नागालँडमध्ये, बोडो जमात आसाममध्ये, मिश्मी ताईत जमात अरुणाचल प्रदेशमध्ये, कुकी मैती मणिपूर राज्यामध्ये. लोकसंख्येचा घनतेचा विचार केला असता असे म्हणणं संयुक्त ठरेल की सर्वात विरळ लोकसंख्येचं राज्य कोणतं आहे? सगळ्यात विरळ लोकसंख्या म्हणजे कमी लोकसंख्या अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. विरळ लोकसंख्येची घनता असलेलं राज्य अरुणाचल प्रदेश, यामध्ये 17 चौरस किलोमीटर इतकी घनता आहे. पहा, देशामध्ये साक्षरतेचं सर्वात कमी प्रमाण हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बिहार राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवा, बिहार. भारताची साक्षरता 2011च्या जनगणनेनुसार 72.8% बघा. सर्वाधिक साक्षरता असलेलं राज्य केरळ आहे, त्या ठिकाणी 94% साक्षरता आहे. किती? 94%. सर्वात कमी साक्षरता दर कुठं आहे? तर बिहार राज्यामध्ये.
सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर 365 चौरस किलोमीटर. किती आहे? 365 चौरस किलोमीटर. महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता 365 चौरस किलोमीटर. सर्वाधिक घनता असलेला जिल्हा मुंबई उपनगर. किती बघा? 20,980. सर्वात कमी घनतेचा जिल्हा गडचिरोली. किती बघा? 74. भारतामधील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? उत्तर प्रदेश आहे सर्वात मोठं राज्य. लक्षात, उत्तर प्रदेशची लोकसंख्या 20 कोटी इतकी होती. पहा, भारतामधील लोकसंख्येची गणना ही किती वर्षाने? तर 10 वर्षांनी केली जाते. जनगणनेची सुरुवात 1972 साली लॉर्ड मेयोने केली होती आणि 1881 बघा, या 1872 साली लॉर्ड मेयोने 1881 पासून दर 10 वर्षांनी नियमित जनगणना केली जाते. 2011मध्ये 15वी जनगणना झाली. तर विकसनशील देशांमध्ये लोकसंख्येचा स्तूप कसा असतो? तर रुंद पाया आणि अरुंद माथा. लक्षात ठेवा, रुंद पाया आणि अरुंद माथा. विकसनशील देशाची लोकसंख्या वेगाने वाढत असते. विकसनशील देशामध्ये तरुण लोकसंख्या जास्त असते, वृद्धांची संख्या कमी असते. उदाहरणार्थ भारत, पाकिस्तान. विकसित देशामध्ये अरुंद पाया आणि रुंद माथा असतो, म्हणजे यात वृद्धांचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं. कुठं? विकसित देशामध्ये वृद्धांचं प्रमाण अधिक असतं. महाराष्ट्राचा या ठिकाणी खाली 5 शब्द दिले आहेत, त्यापैकी 4 मध्ये विशिष्ट प्रकारची समानता असून एक विसंगती आपल्याला या ठिकाणी विसंगत शब्द ओळखायचा आहे. यामध्ये बघा हताश आहे, निराश आहे, आनंदी आहे, दुःखी आणि म्लान आहे. तर या ठिकाणी बघा 5 ऑप्शन आपल्या समोर दिलेले आहेत. ज्या पण प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत असेल खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे पहा. तर मित्रांनो या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर काय होईल पहा, आनंदी होईल. लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी करेक्ट आन्सर काय होईल बघ, आनंदी. मित्रांनो हताश म्हणजे काय? तर हताश म्हणजे कमी किंवा कोणत्याही आशा नसल्यामुळे खूप दुःख आणि अस्वस्थ वाटणे किंवा निराशा दर्शवणे. निराशेचं आपल्याला माहिती आहे बघा, निराशा काय असतं. त्याच्यानंतर आनंदी आपल्याला माहिती आहे सुख, सुख वाटणं किंवा आनंद होणे. दुःखीचं दुःख पण माहिती आहे आपल्याला. म्लान म्हणजे काय? तर या ठिकाणी हा शब्दाचा अर्थ आहे पहा की वनस्पतीसाठी वापरलेले कोरडे होणे आणि कोमजणे. आणि हा जो काही आनंद शब्द आहे हा इतरांपेक्षा आपल्याला वेगळा या ठिकाणी दाखवलेला आहे, म्हणून या ठिकाणी आनंदी शब्द या ठिकाणी वेगळाच वाटतो पहा याच्यामधून. पुन्हा त्याच प्रकारचा प्रश्न बघा, खाली बघ 5 पैकी 4 विशिष्ट प्रकारचे एकसारखे शब्द दिलेत म्हणून एक गट तयार केलेला आहे बघा, आणि कोणता जो काही शब्द गट आहे त्याच्यामध्ये बसत नाही. आता पहा वेगळा शब्द ओळखायचा आहे, योग्यता, असमर्थता, क्षमता, सामर्थ्य आणि कुशलता. तर आपल्याला लगेच समजतं याच्यामध्ये काय आन्सर आहे आपलं.
त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बघा, तर यामध्ये मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं वेगळा शब्द आहे पहा. बाकीचे जर शब्द पाहिले मित्रांनो आपण, योग्यता, योग्यता, क्षमता. योग्यता म्हणजे काय पहा, काहीतरी करण्याची आपली पात्रता. त्याच्यानंतर सामर्थ्य म्हणजे काय, ताकद, एखादी वस्तू तयार करू शकणारे प्रमाण. कुशलता, कुशलता म्हणजे कार्यक्षमतेने काहीतरी करण्याची क्षमता. आणि त्याच्यानंतर एक असमर्थता म्हणजे काहीतरी कारवाई करण्यासाठी असमर्थ म्हणजे आपण असहाय्य आहोत. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणतं साहित्य कठीण आहे? कापूस एकदम मऊ असतो पहा, कागदसुद्धा फाटतो, स्पंजसुद्धा दाबतो, परंतु टेबल या ठिकाणी कठीण आहे, म्हणून आपलं हे या ठिकाणी बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर किती आहे? तर 929 इतकं आहे. लक्षात ठेवायचं आहे, 929 काय बघा स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर आहे. देशामधील 100% साक्षर असलेला जिल्हा कोणता आहे? एर्नाकुलम हा देशामध्ये 100% साक्षर असलेला जिल्हा आहे. कोणता? एर्नाकुलम. केरळ राज्यामधील भारतातील सर्वात साक्षर जिल्हा आहे. केरळ राज्यामध्ये जो काही एर्नाकुलम जिल्हा आहे तो देशातील 100% साक्षर जिल्हा आहे पहा. त्या ठिकाणामधील पोथनिकत जिल्हा एर्नाकुलम केरळ हे भारतामधील पहिले साक्षर गाव आहे. महाराष्ट्रामधील साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? गडचिरोली जिल्हा आहे. लक्षात ठेवा, गडचिरोली. देशामध्ये साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण कोणत्या राज्याचं आहे? तर सगळ्यात कमी प्रमाण हे बिहार राज्याचं आहे, सगळ्यात कमी बिहार. भारताची टोटल साक्षरता 74% आहे. देशाची साक्षरता सर्वात कमी प्रमाण म्हणजे देशामध्ये साक्षरतेचं सगळ्यात कमी प्रमाण बिहार राज्याचं आहे, त्या ठिकाणी 47% या ठिकाणी आहे पहा. भारतामध्ये सर्वाधिक स्त्रियांचं प्रमाण असलेलं राज्य कोणतं आहे? तर केरळ हे राज्य सर्वाधिक स्त्रियांचं प्रमाण असलेलं राज्य आहे. टिंबटिंब हे लोकसंख्या या ठिकाणी सगळ्यात कमी विरळ घनतेचं राज्य आहे तर अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश हे लोकसंख्या सर्वात विरळ कमी घनतेचं राज्य आहे पहा. अरुणाचल प्रदेशमध्ये अविकसित डोंगराळ आदिवासी दुर्गम प्रदेश आहे. सुरुवातीपासून येथे लोकसंख्या कमी आहे. 2011च्या जनगणनेचे घोषवाक्य कोणतं आहे? तर आपली जनगणना आपलं भविष्य. आपली जनगणना आपलं भविष्य हे काय या ठिकाणी घोषवाक्य आहे. भारतामध्ये आताच पाहिलं आपण 1872 साली जनगणनेची सुरुवात झाली होती आणि लॉर्ड मेयो यांना जनगणनेचा जनक असं म्हटलं जातं. भारतामधील कोणत्या राज्यामध्ये लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? तर केरळ राज्यामध्ये सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे पहा. 1084 म्हणजे पुरुषांमागं 1084 स्त्रिया आहेत पहा, म्हणजे 84 स्त्रिया त्या ठिकाणी जास्त आहेत.
देशामध्ये जन्मदर आणि बालमृत्यूदर यांचं प्रमाण ठरवताना व्यक्तीमधील प्रमाण लक्षात घेतलं जातं. तर बघा, प्रति 1000 व्यक्तीमागील प्रमाण लक्षात घेतलं जातं. देशामध्ये जन्मदर ठरवताना 1000 व्यक्तींमागे किती जन्मले ही माहिती मिळवली जाते आणि बालमृत्यूदर ठरवताना 1000 बालकांमध्ये किती बालके मृत्यू पावले हे आपण पाहिलं जातं. भारतामधील कोणत्या राज्यामध्ये लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? तर केरळ राज्यामध्ये सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे. कोणत्या? केरळ राज्यामध्ये. तर या ठिकाणी केरळचं लिंग गुणोत्तर सर्वाधिक म्हणजे 1084 इतकं आहे. हरियाणा राज्याचं लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना हरियाणामधूनच या ठिकाणी चालू झाली. माल्थसच्या मतानुसार लोकसंख्या नियंत्रण हा खालीलपैकी कोणता उपाय आहे? तर नैसर्गिक प्रतिबंध. कोणता उपाय आहे? नैसर्गिक प्रतिबंध. आणि मुद्रांक विभागासाठी बघा, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची गणित आणि बुद्धिमत्ताची ट्रिक्स बॅच या ठिकाणी लॉन्च केलेली बघा. अतिशय महत्त्वाची असणारी या ठिकाणी पहा, 1500 रुपयाची बॅच फक्त आपल्याला 499 रुपयाला भेटणार आहे. सोबतच तुम्हाला बघा IBPS पॅटर्ननुसार 10,000 GK बघा, 10,000 GKचे प्रश्न, एक वर्षाच्या चालू घडामोडी आणि जे काही PYQ आहेत बघा ते सुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. क्लाससोबत तुम्हाला स्टडी मटेरियल या ठिकाणी दिलं जाणार आहे. पहा, लवकरात लवकर आपल्याला बॅच ही जॉईन करायची पहा आत्ताच, कारण की जर आपण आत्ता बॅच जॉईन नाही केली, हॉल तिकीट आलं किंवा पेपर चालू झाल्यावर जॉईन केली तर आपल्याला या ठिकाणी काही उपयोग होणार नाही. यामध्ये तुम्हाला GKची PDF सुद्धा भेटणार आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला लगेच गणित बुद्धिमत्तेची ट्रिक बॅचसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण की दिवस फार थोडके आहेत. पहा, टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. आत्ताच आपण ॲडमिशन घेतलंच तेव्हाच आपण या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये टिकू शकतो, कारण की आपला अभ्याससुद्धा योग्य डायरेक्शनने झालेला पाहिजे. जर आपण बघा सेल्फ स्टडी करत असाल तर चांगली गोष्ट आहे, परंतु सेल्फ स्टडीसोबत बघा तुम्हाला या ठिकाणी बॅच लावणंसुद्धा खूप गरजेचं आहे पहा, कारण की या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास होतो आणि काय वाचावं हे जर कळत नसेल किंवा काय वाचायचं हेच कळालं नाही तर आपल्याला या ठिकाणी बघा यशापासून जाण्यापासून बघा खूप मागं राहतो आपण. आपल्याला पुढं जायचं आहे बघा, कॉम्पिटिशन भरपूर आहे. लवकरात लवकर बघा आत्ताच आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे बघा. पैसे आज न उद्या कमवू, परंतु गेलेली वेळ बघा पुन्हा येत नसते. त्यामुळं नोंदणी आणि मुद्रांक गणित बुद्धिमत्ता आपल्याला पक्क करायचं असेल तर 1500 रुपयाची बॅच फक्त 499ला. सोबत तुम्हाला बघा या ठिकाणी 10,000 GKच्या PDF एका वर्षाच्या चालू घडामोडीसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला 499 रुपये या नंबरला पे करायचे आहेत बघा, 8275558283 किंवा या QR कोडवर स्कॅन करून तुम्ही पेमेंट करा आणि याच नंबरला तुम्ही काय करायचं आहे, व्हॉट्सअपला तो स्क्रीनशॉट पाठवा, लगेच तुम्हाला त्वरित बॅचला सुद्धा ॲड केलं जाईल आणि या नोट्स तुम्हाला लगेच दिल्या जातात बघा वाचण्यासाठी. त्यामुळे लवकरात लवकर ॲडमिशन आपल्याला घ्यायचं आहे.